निसर्गानं नटलेल्या ठाणे नगरीतील ही एक सुंदर शाळा, शिवसमर्थ विद्यालय. शब्दात वर्णन कठीणच, पण तरीही हा एक प्रयत्न. सुखद प्रभा पसरली, प्रफुल्लित होई काया, पवन करी मुक्त विहार, ही माझी अमुची शाळा. बिंब उमलते जलाशयातुनी, प्रगटे सौम्य तेजमय भास्कर, दृश्य मनोहर तन मन शांतवी, थबके काळही येथे क्षणभर, थबके काळही येथे क्षणभर. सायंकाळी थवे गगनी हे खग करीती नभी किलबिल, शाळा सुटली जणू त्यांचीही अंबरी सप्तरंगी उधळण. विस्तीर्ण प्रांगणी वास्तू रेखीव, निसर्ग कोंदणी विद्येचे आगर, मन इथेच रमते जरी विहरतसे विद्यार्थी जगभर, जरी विहरतसे विद्यार्थी जगभर.